नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. आपल्या संस्कृतीला जपणारा मराठमोळा खेळ म्हणजे भोंडला. नवरात्रीच्या दिवसात घटस्थापनेपासून ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत खेळला जाणारा भोंडला किंवा हादगा. पाटावर मधोमध हत्तीचे चित्र किंवा मूर्ती ठेवून त्याच्याभोवती स्त्रिया फेर धरतात आणि गाणं म्हणतात. खास स्त्रिया आणि मुलींसाठी साजरा केल्या जाणाऱ्या भोंडल्याची काही निवडक गाणी मी इथे सादर करत आहे. या गाण्यांमध्ये जणू आपल्या जीवनाचे सार सांगितले आहे, जे आपल्याला काही न काही जगण्याचा छान संदेश देतात. यामध्ये सर्वात आधी गणपती गजाननाला आवाहन करतात. ऐलमा पैलमा गणेश देवा, ऐलमा पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडू दे करीन तुझी सेवा. माझा खेळ मांडिला वेशीच्या दारी, पारव घुमतै पारावरी. गोदावरी काठच्या उमाजी नायका, आमच्या गावच्या भुलोजी बायका. एवी निगा तेवी निगा, आमच्या आया तुमच्या आया, खातील काय दूधोंडे. दूधोंड्याची लागली टाळी, आयुष्य दे रे भामाळी. माळी गेला शेता भाता, पाऊस पडला येता जाता. पडपड पावसा थेंबो थेंबी थेंबो थेंबी, आडव्या लोंबी आडव्या लोंबती अंगणा. अंगणा तुझी 7 वर्षे, भोंडल्या तुझी 16 वर्षे. अतुल्या मातुल्या चरणी चातुल्या, चरणी चार जोडे, हातपाय खणखणती गोडे. एकेका गोडा विसा विसाचा, साड्या डांगर नेसायच्या. नेसा ग नेसा बाहुल्यांनो, 2.5 वर्षे पावल्यांनो. श्रीकांता कमलाकांता, श्रीकांता कमलाकांता, असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या नशिबी आलं. वेड्याच्या बायकोने केले होते लाडू, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले. चेंडू चेंडू म्हणून त्याने खेळायला घेतले. वेड्याच्या बायकोने केला होता चिवडा, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले. केर कचरा म्हणून त्याने बाहेर फेकला. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या करंजा, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले. होड्या होड्या म्हणून त्याने पाण्यात सोडल्या.
वेड्याच्या बायकोने केल्या होत्या चकल्या, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले, बांगड्या बांगड्या म्हणून त्याने हातात घातल्या. वेड्याच्या बायकोने केले होते श्रीखंड, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले, क्रीम क्रीम म्हणून त्याने तोंडाला फासले. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या शेवया, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले, गांडूळ गांडूळ म्हणून त्याने फेकून दिल्या. वेड्याची बायको झोपली होती, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले, मेली मेली म्हणून त्याने जाळून टाकले. नणंदा भावजया दोघी जणी, घरात नव्हते तिसर कोणी, शिंक्यावरच लोणी खाल्लं कोणी, मी नाही खाल्लं वहिनीनं खाल्लं, आता माझा दादा येईल ग, दादाच्या मांडीवर बसेन ग, दादा तुझी बायको चोरटी, असेल माझी गोरटी, घे काठी घाल पाठी, घराघराची लक्ष्मी मोठी. कृष्ण घालितो लोळण. कृष्णा घालितो लोळण, आली यशोदा धावून, काय रे बाळा मागतोस तुला देते मी आणून, आई मला चंद्र दे आणून, त्याचा चेंडू दे करून, असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं, कृष्ण घालितो लोळण, आली यशोदा धावून. आई मला विंचू दे आणून, त्याची अंगठी दे करून, असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं, कृष्ण घालितो लोळण, आली यशोदा धावून. आई मला साप दे आणून, त्याचा चाबूक दे करून, असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं, कृष्ण घालतो लोळण, आली यशोदा धावून. एक लिंबू झेलू बाई, दोन लिंबू झेलू, दोन लिंबू झेलू बाई, तीन लिंबू झेलू, तीन लिंबू झेलू बाई, चार लिंबू झेलू, चार लिंबू झेलू बाई, पाच लिंबू झेलू. पाचा लिंबाचा पानोठा माळ घाली हनुमंताला, हनुमंताची निळी घोडी, येता जाता कमळ तोडी, कमळाच्या पाठीमागे लपली राणी. अग ग राणी इथे कुठे पाणी, पाणी नव्हे यमुना जमुना, यमुना जमुनाची बारीक वाळू, ते ते खेळे चिल्लारी बाळू, चिल्लारी बाळाला भूक लागली, सोन्याच्या शिंपीने दूध पाजले, पाटावरच्या गादीवर निजवले. निजरे निजरे चिल्लारी बाळा, मी तर जाते सोनारवाडा. सोनार दादा सोनार दादा, गौरीचे मोती झाले की नाही? गौरीच्या घरी तांब्याच्या चुली, भोजन घातले आवळी खाली, उष्ट्या पत्रावळी चिंचे खाली, पान सुपारी उद्या दुपारी. अक्कण माती चिक्कण माती खळगा जो खणावा, असा खळगा सुरेखबाई जात ते रोवाव, अस्स जात सुरेखबाई रवा पिठी काढावी, अशी रवा पिठी सुरेखबाई करंजा कराव्या, अशा करंजा सुरेखबाई तबकी भराव्या, असं तबक सुरेखबाई शेल्याने झाकावं, असा शेला सुरेखबाई पालखीत ठेवावा, अशी पालखी सुरेखबाई माहेरी धाडावी, असं माहेर सुरेखबाई खायला मिळत, असं सासर द्वाडबाई कोंडोनी मारीत, असं आजोळ गोडबाई खेळायला मिळत. यादवराया राणी घरास येईना कैसी, सासूरवाशीण सून रुसून बसली कैसी. सासूबाई गेल्या समजावयाला, चल चल सुनबाई आपुल्या घराला, अर्धा संसार देते तुझला, मी नाही यायची आपुल्या घराला. यादवराया राणी घरास येईना कैसी, सासूरवाशीण सून रुसून बसली कैसी. सासरे गेले समजावयाला, चल चल सुनबाई आपुल्या घराला, तिजोरीची चावी देतो तुझला, मी नाही यायची आपुल्या घराला. यादवराया राणी घरास येईना कैसी, सासूरवाशीण सून रुसून बसली कैसी.
दीर गेले समजावयाला, चला चला वहिनी आपुल्या घराला. नवीन कपाट देतो तुम्हाला, मी नाही यायची आपुल्या घराला. यादवराया राणी घरास येईना कैसी, सासूरवाशीण सून रुसून बसली कैसी. जाऊ गेली समजावयाला, चला चला जाऊ बाई आपुल्या घराला. जरीची साडी देते तुम्हाला, मी नाही यायची आपुल्या घराला. यादवराया राणी घरास येईना कैसी, सासूरवाशीण सून रुसून बसली कैसी. नणंद गेली समजावयाला, चल चल वहिनी आपुल्या घराला. चांदीचा मेखला देते तुझला, मी नाही यायची आपुल्या घराला. यादवराया राणी घरास येईना कैसी, सासूरवाशीण सून रुसून बसली कैसी. पती गेला समजावयाला, चल चल राणी आपुल्या घराला. लाल चाबूक देतो तुझला, मी येते आपुल्या घराला. यादवराया राणी घरास आली कैसी, सासूरवाशीण सून घरास आली कैसी.
आडबाई अडोणी, आडाचं पाणी काढोणी, आडात पडली मासोळी, आमचा भोंडला सकाळी. आडबाई अडोणी, आडाचं पाणी काढोणी, आडात पडली सुपारी, आमचा भोंडला दुपारी. आडबाई अडोणी, आडाचं पाणी काढोणी, आडात पडली कात्री, आमचा भोंडला रात्री. आडबाई अडोणी, आडाचं पाणी काढोणी, आडात पडला शिंपला, आमचा भोंडला संपला. धन्यवाद.